नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली 60 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 7250 रुपये आणि सर्वात दर भेटले 6875 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आलेली 1500 क्विंटलची, किमान दर भेटले 7050 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे राळेगाव, आवक आली 1500 क्विंटलची, किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 7350 रुपये आणि सर्वात दर भेटले 7280 रुपये. पुढची बाजार समिती आष्टी वर्धा जात आहे 1 4 लांब स्टेपल, आवक आली 390 क्विंटलची, किमान दर भेटले 6850 रुपये, कमाल दर भेटले 7300 रुपये आणि सर्वात दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारशिवनी जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आली 668 क्विंटलची, किमान दर भेटले 6850 रुपये, कमाल दर भेटले 7125 रुपये आणि सर्वात दर भेटले 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड जात आहे लोकल, आवक आली 132 क्विंटलची, किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 7190 रुपये आणि सर्वात दर भेटले 6950 रुपये. त्यानंतरची बाजार समिती manwat जात आहे लोकल, आवक आलेली 3600 क्विंटलची, किमान दर भेटले 6600 रुपये, कमाल दर भेटले 7530 रुपये आणि सर्वात दर भेटले 7430 रुपये. त्यानंतरची बाजार समिती देऊळगाव राजा जात आहे लोकल, आवक आली 400 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7540 रुपये आणि सर्वात दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा जात आहे लोकल, आवक आलेली 405 क्विंटलची, किमान दर भेटले 7250 रुपये, कमाल दर भेटले 7450 रुपये आणि सर्वात दर भेटले 7350 रुपये. पुढची बाजार समिती वरोरा खामडा जात आहे लोकल, आवक आलेली 163 क्विंटलची, किमान दर भेटले 7150 रुपये, कमाल दर भेटले 7450 रुपये आणि सर्वात दर भेटले 7250 रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल जात आहे लोकल, आवक आलेली 5 क्विंटलची, किमान दर भेटले 6600 रुपये, कमाल दर भेटले 7050 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.